Thane महानगरपालिका शाळा क्रमांक 36, शाळा क्रमांक 15 आणि उन्नती कोचिंग क्लासेस तुमच्या समोर सादर करीत आहे एक भव्य दिव्य पथनाट्य, लक्ष्मी येई घरा आणि लेखिका डॉक्टर सुधा कांकरिया.
मेहरबान, कदरदान, पानदान, फूकदान, रोशनदान और जिनकी लूट चुकी है इज्जत, वो सारे बच्चे कुच्चे खानदान कबूल करा. या गुलामाला सलाम कर. जमुरा सलाम कर.
केला उस्ताद.
कधी केला?
मनातल्या मनात.
जमुरा खेळ दाखवणार का?
दाखवणार उस्ताद.
जमुरा पब्लिकला शिकवणार का?
शिकवणार उस्ताद.
तू किती शिकलास?
मम्मी उस्ताद.
अरे मग काय तू पप्पा शिकवणार पब्लिकला?
पप्पांनी शिकवणार उस्ताद.
अरे तेच विचारते, शिकवणार काय?
आदर्श.
आदर्श? कसला आदर्श?
हत्या करणार नाही.
अरे मार खाल्लं तर पब्लिकला, पब्लिक हुशार आहे.
पण त्यांना काय कळतं?
अरे बाबा, मायबाप आहे ते आपले, त्यांना सगळं कळतं.
पण वळत नाही ना.
बच्चे हुजूर माफ करतो. तर जमुरे आज काय शिकवणार?
आज शिकवणार नाही, आज फक्त रिक्वेस्ट करणार.
कसली रिक्वेस्ट आणि कुणाला?
पब्लिकला, त्या माणसा मातीला.
अंबे माते की
दुर्गा माता की,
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 अंबे माते की.
दुर्गा माता की.
अरे रे बाई पडली, बाई पडली, बाई पडली. अरे रे बाई पडली. पाणी आणा, पाणी आणा.
काय झालं बाई? बरं वाटतंय का आता?
काय झालं बाई? तुमचं नाव काय? तुम्ही कुठे राहता?
अगं मला माहितीये, ही तर जाधवांची सून आहे.
रमे, ए रमे, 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 रमे कुठे गेली का?
तुमची लाडकी सून विचारायला कुठे गेली होती ती?
रमे, ए रमे.
अरे ती बघ आली आहे.
येऊ का घरात?
हो या ना. अगं बाई, काय झालं रमेला?
काही नाही हो, आरती चालू असताना त्या चक्कर येऊन पडल्या.
म्हणूनच सांगत होते एकटी फिरू नकोस. डॉक्टरकडे जायचं ठरलं होतं ना, नेमकी त्याच वेळेस कुठे गेलेलीस? हा
सासूबाई.
खबरदार जर तिला मारलं तर. वृद्धांचा वय घेण्यास मी मागे पुढे पाहणार नाही.
नाही देवी नाही, आम्ही हिला मारणार नाही. चुकलं आमचं, क्षमा कर आम्हाला. आमच्या चुका पोटात घे, परत आमच्याकडून अशी चूक भूल होणार नाही.
कशाला चालला होता डॉक्टरांकडे? सोनोग्राफी करून मुलगा मुलगी पाहायला ना?
चुकलं माते, चुकलो आम्ही, क्षमा करा, क्षमा करा आम्हाला.
चला उठा, मुलगा असो वा मुलगी, निसर्गाने दिलेल्या लेकरांचे स्वागत करा.
हो माते हो, स्वागत असो, नवजीवनाचे स्वागत असो.
स्वागत असो, स्वागत असो, नवजीवनाचे स्वागत असो. स्वागत असो, स्वागत असो, नवजीवनाचे स्वागत असो. स्वागत असो, स्वागत असो, नवजीवनाचे स्वागत असो. स्वागत असो, स्वागत असो, नवजीवनाचे स्वागत असो. स्वागत असो, स्वागत असो, नवजीवनाचे स्वागत असो. स्वागत असो, स्वागत असो, नवजीवनाचे स्वागत असो.
दादा बोल.
या हो सगळे सगळे या, फेर आपण धरू चला. डोहाळ्याची गाणी आता तुम्ही आम्ही गाऊ चला. आंबट चिंबट खाव वाटे आवळा बोरे आणा ग. काय काय हवं वहिनीला सांग वहिनी सांग. शेतातला रानमेवा की नगरचा खमंग खवा की रत्नागिरीचा आंबा, तुम्हीच आता सांगा. या हो सगळे सगळे या, फेर आपण धरू चला. डोहाळ्याची गाणी आता तुम्ही आम्ही गाऊ चला. डोहाळे जेवण माझ्या अंगणी, लाड किती करू सुनाची लय गुणाची. हिरवी साडी नेसू ग, हिरवी साडी हिरवा चुडा हिरव्या बागा पाहू चला. चैतन्याच्या शक्ती संगे निर्मितीचा सदे सोहळा. या हो सगळे सगळे या, फेर आपण धरू चला. डोहाळ्याची गाणी आता तुम्ही आम्ही गाऊ चला. सौभाग्याचं देणं निसर्गाचं
हो मुलगा असो वा मुलगी, दोघांचेही स्वागत हो. राम असो वा कृष्ण, सरस्वती असो वा लक्ष्मी, दोघरी साजरी आमच्या अंगणी.
या हो सगळे सगळे या, फेर आपण धरू चला, डोहाळ्याची गाणी आता तुम्ही आम्ही गाऊ चला. पहिला महिना सुविचारांचा, दुसरा असे सुशीलतेचा, तिसरा महिना नवनिर्मितीचा, चौथा असे सौभाग्याचा, पाचवा हो महिना डोहाळे पुरवा, आनंद सुगंध फुलांच्या माळा. या हो सगळे सगळे या, फेर आपण धरू चला, डोहाळ्याची गाणी आता तुम्ही आम्ही गाऊ चला. सहावा आला हो, हळूहळू चाला हो, सातव्यात आहो दवाखान्यात जाऊ, आठवा बाई कंबर दुखे भारी, नवव्यात आता तयारीला लागा. या हो सगळे सगळे या, फेर आपण धरू चला, डोहाळ्याची गाणी आता तुम्ही आम्ही गाऊ चला. या हो सगळे सगळे या, फेर आपण धरू चला, डोहाळ्याची गाणी आता तुम्ही आम्ही गाऊ चला.
जमुरे, बघितलास?
हो उस्ताद.
काही दिवस लोटतात व बरोबर गरोदर रमाच्या पोटात दुखू लागते. लगबगीने सगळ्या जणी तिला मिळून दवाखान्यात नेतात. ती बाळंतीण होते व मुलीचा
जन्म होतो.
व मुलीचा
जन्म होतो.
काय झालं हो, काय झालं?
मुलगी झाली.
अरे रे, हिला मुलगी झाली रे, मुलगी झाली.
काय झालं नाक मुरडायला? लक्ष्मी आली ना घरी, चला स्वागत करूया भारी.
वेडबीड लागलं या बायास मुलीच्या जन्माचं स्वागत करते. करत बस म्हणून आता हुंड्यासाठी पैसा जमा.
मुलगी म्हणजे इज्जत. आजकालच्या जमान्यात इज्जत सांभाळणे फारच कठीण बाई. मुलगी म्हणजे संकटच. नको रे बाबा, नको, ती मुलगीच नको.
शेवटी ते परायधनच ना.
कोण म्हणतं परायधन?
ती लेकीच्या रूपाने जीव लावते, आईच्या रूपाने संस्कार प्रेम देते,
बहिणीच्या रूपाने स्नेहाचा वर्षाव करते,
पत्नीच्या रूपाने सर्वस्व अर्पण करते,
स्वतःची पर्वा न करता घर संसार सांभाळते.
घराचा देव्हारा आणि वास्तूचं मंदिर तिच्यामुळे होते. मग कशी झाली ती परायधन?
तिच्यामुळे सृष्टीचक्र चालते, तिच्या पोटी मानव जन्म घेतो.
तिच्यामुळे माणुसकी जिवंत राहते, पुरुषाचा महापुरुष तीच घडवते. मग कशी झाली ती परायधन?
ते एक सुविचार धन आहे.
ती एक सृजन धन आहे.
ती एक वात्सल्य धन आहे.
स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी आहे हो. म्हणूनच स्त्री जन्माचं स्वागत झालंच पाहिजे.
स्त्री जन्माचा उत्सव झालाच पाहिजे.
प्रेम, ममता, समता तिने लहानाचं मोठं केलं पाहिजे. शिक्षण व इतर सर्व बाबींच्या समान संधी तिला दिल्याच पाहिजे. बालविवाह, हुंडा, अत्याचार हे सर्व कायमचं थांबवलंच पाहिजे.
थांबवलंच पाहिजे, थांबवलंच पाहिजे.
दिव्याची ती ज्योत, उजेडाची ती कविता, चिमुकली आहे घरात तोच दिवाळी दसरा.
चिमुकली येई घरा तोच दिवाळी दसरा.
धनाचं श्रेष्ठ धन, सुविचाराचे धन, भविष्याची जडणघडण, लक्ष्मी आहे घरात तोच दिवाळी दसरा.
चिमुकली येई घरा तोच दिवाळी दसरा.
ज्ञानाची ती ज्योत, बुद्धीचा आविष्कार, सरस्वतीचा अवतार, सरस्वती येई घरा तोची दिवाळी दसरा.
चिमुकली येई घरा तोच दिवाळी दसरा.
करे दुष्टांचा संहार, सज्जनांचा उद्धार, सुकर्मांचा जागर, दुर्गा येई घरा तोच दिवाळी दसरा.
चिमुकली येई घरा तोच दिवाळी दसरा.
माय ग उद्याची, करी समृद्धी जगाची, वात्सल्याचा पडे सडा, आदिशक्ती येई घरा तोच दिवाळी दसरा.
चिमुकली येई घरा तोच दिवाळी दसरा.
ऐका हो लोक हो, द्या माझ्या प्रश्नांचे उत्तर.
विचारा प्रश्न.
तुम्ही लक्ष्मीच्या मंदिरात जाता, पूजा करता, तरी जागतिक मंदी का?
तुम्ही सरस्वतीला बसता, तिचा उदो उदो करता, तरी विद्येच्या प्रांगणात आत्महत्या का?
तुम्ही नवरात्रीचा उत्सव करता, दुर्गेचा जागर करता, तरी दुष्टांचे साम्राज्य का?
कारण लोक हो, तुम्ही खऱ्या लक्ष्मी सरस्वती दुर्गेला सोडून त्यांच्या प्रतिमांची पूजा करता. खरी लक्ष्मी सरस्वती दुर्गा तुमच्या घरात आहे, मात्र तुम्ही तिचा गळा घोटता, गर्भात असलेल्या जीवाचा नायनाट करता. उद्याच्या येणाऱ्या लक्ष्मी सरस्वती दुर्गेला अडवणारे तुम्हीच. थांबवा आता हे दृश्यचक्र, लगेच थांबवा आणि घ्या शपथ तिच्या स्वागताची. चला ग मैत्रिणींनो, आणि तुम्ही पण श्रोते चला, आपण सगळेजण मिळून स्त्री जन्माच्या स्वागताची शपथ घेऊया. स्त्री जन्माचे स्वागत करा या चळवळीच्या प्रणेत्या डॉक्टर सुधा कांकरिया यांनी ही शपथ तयार केली आहे व स्वतः 15 लाख व्यक्तींना दिलेली आहे.
जन्म द्यायला आई पाहिजे,
राखी बांधायला बहीण पाहिजे,
गोष्ट सांगायला आजी पाहिजे,
हट्ट पुरवायला मावशी पाहिजे, पुरणपोळ्या बनवायला मामी पाहिजे,
जीवनाच्या सोबतीला मैत्रीण पाहिजे, आयुष्याच्या साथीला बायको पाहिजे.
पण हे सगळं व्हायला
एक मुलगी तर जमली पाहिजे.
पण हे सगळं व्हायला
एक मुलगी तर जमली पाहिजे.
लेका एवढी लेकरी भारी, हाच संदेश घरोघरी.
आम्ही स्त्री जन्माचे स्वागत करू, तिचा आदर सन्मान मनापासून करू, तिच्या आईची खणा नारळाने ओटी भरू, आईच्या सासूबाईंचाही सत्कार आम्ही करू. स्त्री जन्माचे स्वागत करा, स्त्रीत्वाचा आदर मनापासून करा.
नकोशीला करूया हवीशी, नकोशी नाव ठेवणार नाही. आम्ही स्त्रीगुणाच्या करणार नाही, आम्ही महापाप करणार नाही.
भ्रूण हत्या थांबवा.
मुलीला वाचवा, मुलीला शिकवा.
मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोनों घरी. मुलगा जरी वंशाचा दिवा असला तरी मुलगी ही त्या दिव्याची वात आहे.
सोनोग्राफी मशीनवरील लिंग परीक्षण थांबवा. भारत सरकारच्या हेल्पलाईनची मदत घ्या. 18002334475.